जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण चोवीसावा श्लोक पाहत आहोत. ब्रह्मार्पणं ब्रह्म है ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. कृष्ण भावनेमध्ये पूर्ण तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवद्धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियांत पूर्णपणे निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियामध्ये हवनसुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे आहे आणि हवीसुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. तात्पर्य, कृष्ण भावना भावित होऊन गेलेले होऊन केलेली कर्मे शेवटी अशी आध्यात्मिक प्रे ध्येयप्राप्ती करून देतात, ते या श्लोकात सांगितले आहे. कृष्ण भावना भावित अनेक विध कर्मे आहेत आणि त्या सर्वांचे गुण वर्णन पुढील श्लोकामध्ये करण्यात येईल. पण आता केवळ कृष्ण भावनेच्या तत्वाचे विवेचन करण्यात आले आहे. भौतिक विकारामध्ये गुंतलेला बद्ध जीव हा भौतिक परिस्थितीत कर्म करणार हे निश्चित आहे. म्हणून त्याने अशा परिस्थितीतून परिस्थितीमधून मुक्त होणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीमधून मुक्त होऊ शकतो तिला कृष्ण भावना म्हणतात. उदाहरणार्थ, दुधाचे पदार्थ वाजवीपेक्षा अधिक खाल्ल्यामुळे एखादा रोगी मनुष्य जेव्हा पोटाच्या विकाराने अस्वस्थ होतो तेव्हा त्याला दुधाच्या दुसऱ्या पदार्थाचे दह्याने बरे केले जाते. त्याचप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव या ठिकाणी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनेद्वारा बरा होऊ शकतो. या पद्धतीला सामान्यपणे यज्ञ म्हटले जाते. यज्ञ म्हणजेच सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्री विष्णूंच्या संतुष्टीकरिता करणे होय. या भौतिक जगातील कर्मे जितक्या प्रमाणात कृष्ण भावनाभावित होऊन किंवा केवळ श्रीकृष्ण प्रीत्यर्थ केली जातात तितक्याच प्रमाणात तल्लीनतेने वातावरण अधिक आध्यात्मिक होते. ब्रह्म म्हणजेच आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत हे दिव्य आहेत. त्याच्या दिव्य देहापासून निःसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते व हेच त्यांचे दिव्य तेज आहे.
अस्तित्वात सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत, पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रियतृप्तीचे आवरण येते तेव्हा त्या ज्योतीला भौतिक म्हटले जाते. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तत्काळ काढून टाकता येते. याप्रमाणे कृष्ण भावनेप्रित्यर्थ अर्पण केलेले हविद्रव्य हे हविद्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा आणि प्राप्त या सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परम सत्य होय. जेव्हा परमसत्य मायेच्या आच्छादित मायेने आच्छादित होते तेव्हा पदार्थ म्हट त्याला पदार्थ म्हटले जाते. तेव्हा जेव्हा पदार्थाचा उपयोग परम सत्याप्रित्यर्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनेने रूप रूपांतर ब्रह्म किंवा ब्रह्मतत्वामध्ये करणे म्हणजेच श्रीकृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होते तेव्हा ते समाधिस्थ आहे असे म्हटले आहे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये जे जे केले जाते त्याला यज्ञ असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवी हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्र होते. कृष्ण भावनेची हीच पद्धती आहे. अशा प्रकारे चोवीसाव्या श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.